आकृतिबंधाचा अंमलबजावणीसह महसूल स्तरावरील बदल्या रद्द करण्याच्या मागणीसाठी मोटार वाहन विभाग कर्मचारी संघटनेने आज मंगळवारपासून बेमुदत संपाची हाक दिली आहे. या संपामुळे चंद्रपूर प्रादेशिक परिवहन कार्यालयातील कामकाज प्रभावित झाले आहे. मोटार वाहन विभागासाठी शासनाने सुधारित आकृतिबंध तेवीस सप्टेंबर दोन हजार बावीसपासून लागू केले, परंतु त्याची अंमलबजावणी न केल्यामुळे कर्मचाऱ्यांच्या पदोन्नती रखडल्या आहेत. वरिष्ठ लिपिक, कनिष्ठ लिपिक यांच्या पदोन्नतीच्या रखडल्या आहेत. ही सर्व पदोन्नतीच्या साखळीतील पदे असल्यामुळे प्रथम पदोन्नती व नंतर सेवा अर्हता परीक्षा घेण्यात याव्यात. महसूल स्तरावर बदल्यांचे धोरण रद्द करणे, आकृतिबंध पूर्वी असलेले विभाग स्तरावर बदल्यांचे धोरण कायम ठेवावे, अधिसंख्य पदाचे दुसऱ्या विभागात समायोजन करू नये, यासह अन्य मागण्यांसाठी चंद्रपुरातील आरटीओ कर्मचाऱ्यांनी चोवीस सप्टेंबरपासून बेमुदत संप पुकारला आहे. जोपर्यंत संघटनेने केलेल्या मागण्यासंदर्भात निर्णय घेतला जात नाही तोपर्यंत संप मागे घेण्यात येणार नाही, असा निर्धार मोटार वाहन कर्मचारी संघटनेने घेतला आहे.
हा संप तेवीस नऊ दोन हजार बावीस रोजी गव्हर्नमेंटनं नवीन आकृतिबंध लागू केला, पण त्याची अंमलबजावणी झाली नाही. पूर्वलक्षी प्रभावाने त्याची अंमलबजावणी व्हावी याकरिता हा संप आयोजित केला आहे. तसेच ही महसूल बदल्या ह्या आपल्या कर्मचाऱ्यांना अन्यायकारक आहे, त्या रद्द झाल्या पाहिजे. समायोजन जे आहे ते पहिले टॉप टू बॉटम म्हणजे पहिले मुख्य लिपिक ग्रामीण संवर्गाचे समायोजन, पूर्वलक्षी प्रभावाने पदोन्नत्या ह्या सर्व गोष्टी झाल्या की ॲटोमॅटिक वरिष्ठ लिपिक, कनिष्ठ लिपिक यांना पदोन्नत्या मिळू शकतात आणि कर्मचाऱ्यांचे जे प्रश्न आहेत ते सुटू शकतात. याकरिता हा मुख्य उद्देशाने संप आयोजित केला आहे. त्याच अनुषंगाने विभागातील वेतन श्रेण्यावाढ, कर्मचाऱ्यांच्या बदल्या धोरण यामध्ये आमूलाग्र बदल केला पाहिजे, याकरिता हा संप आज आयोजित केलेला आहे आणि हा संप संप पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रात घोषित केलेला आहे आणि संपर संपूर्ण महाराष्ट्रात शंभर टक्के लिपिक वर्गीय कर्मचारी या संपात सहभागी आहे. याबाबत आम्ही म माननीय परिवहन आयुक्तांना, प्रधान सचिवाला, माननीय मुख्यमंत्र्यांना वारंवार निवेदन दिले आहेत आणि त्या आमच्या मागण्याकडे दुर्लक्ष होत असल्यामुळे आज आम्ही संप बेमुदत संप जाहीर केला.
दोन हजार बावीसमध्ये जो आकृतिबंध निर आकृतिबंध लागू केला आहे त्याची अंमलबजावणी अद्यापपर्यंत झाली नाही. तसेच समायोजन पण करण्यात आले नाही आणि जे पदं रिक्त आहेत ते पण भरण्यात आले नाही, ज्यामुळे आमच्याच एकेका कर्मचाऱ्यावर डबल डबलचा चार्ज आहे. कोणाला म्हणजे मानसिक ताण येतो त्याच्यामुळे आणि तब्येतीवर परिणाम होतो. आता तसेच महसूल बदल्या त्याच्यामुळे इकडला तिकडे, तिकडला इकडे, त्याच्यामुळे लोकांना जर दोघंजणं जर नोकरीवर असेल तर त्यांच्यामध्ये पूर्ण तणाव निर्माण होऊन होऊन फॅमिलीचं वातावरण पूर्ण डिस्टर्ब होते, मुलांबाळाच्या शिक्षणावर परिणाम होते.